धार्मिक द्वेष, धर्मांधता पसरवण्याचं काम या देशात कोणी करत असेल तर ते काम भाजप करते ना. मित्र हो, नमस्कार. आपल्या महाराष्ट्रात Marathi भाषेचा आग्रह धरावा लागतो. आग्रह धरावा म्हणजे बळजबरीनं तुम्ही Marathi बोला हे आग्रहानं सांगावं लागतं. अहो, हेच मुळी आश्चर्यकारक, धक्कादायक. Marathi भाषा ही तुमची, आमची, आपल्या महाराष्ट्राची अस्मिता आहे. अहो, सगळे व्यवहार मराठीत व्हायलाच हवेत यासाठी राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना सतत प्रयत्नशील असते. आता त्यासाठी होत असलेलं खळखट्याक खरं तर आक्षेप घेण्यासारखं जरी असलं, म्हणजे खरं तर असं खळखट्याक करणं वगैरे हे थोडंसं म्हणजे कायदा हातात घेण्यासारखंच आहे ना, त्यामुळं ते आक्षेपार्ह तर म्हणावं लागेल. पण तरी सुद्धा बघा, असं जरी हे सगळं असलं तरी मनसेची भूमिका महाराष्ट्राच्या हिताची तर आहे. पण आता पुन्हा या विषयावर एक नवा वाद उफाळलेला आहे. नव्यानं प्रांतिक वाद पुन्हा डोकं वर काढून गेलेला आहे. उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी राज ठाकरे यांच्या विरुद्ध थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करावी अशी मागणी एका याचिकेद्वारे उत्तर भारतीय असलेल्या याचिकाकर्त्यानं केलेली आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये. राज ठाकरे हे उत्तर भारतीय लोकांविरोधातील हिंसेला पाठिंबा देत आहेत, त्यामुळं त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा, त्याचबरोबर त्यांच्या पक्षाची म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी सुनील शुक्ला यांनी केली. आता बघा, मनसे असो किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असो, हे दोन्हीही पक्ष Marathi भाषेचा तर पुरस्कार करतात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन बंधूमध्ये बघा कटुता आहे, पण ही कटुता असली तरी सुद्धा या प्रकरणी मात्र प्रत्यक्ष प्रत्यक्ष का होईना राज ठाकरे यांच्या पाठीशी ठाकरे सेना उभी राहिल्याचं दिसत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता रद्द करण्याच्या विषयावर ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत पुढे आलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना धार्मिक द्वेष पसरवत असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये केलेला आहे. शुक्ला यांनी दाखल केलेल्या या याचिकेला संजय राऊत यांनी आक्षेप घेतला. संजय राऊत म्हणाले, अहो धार्मिक द्वेष हाच विषय असेल तर मग सर्वात आधी भारतीय जनता पार्टीची मान्यता रद्द करायला हवी. धार्मिक द्वेष, धर्मांधता पसरवण्याचं काम या देशात कोणी करत असेल तर ते काम भाजप करते ना.
भाजपचे प्रचारक ते कोणीतरी धीरेंद्र शास्त्री असं म्हणतात की कुठल्याही गावामध्ये मुसलमानाने राहता कामा नये, गावामध्ये केवळ हिंदूनं राहावं. आता अशा प्रकारची भाषा करणारे लोकही या देशामध्ये आहेत. ते बुवा देखील असंच म्हणतात आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्या बुवाच्या दर्शनासाठी जातात. मोदी त्या बुवाचं दर्शन घेतात, त्यांच्या कार्यक्रमाला हजेरी हे लावतात. याचाच अर्थ मोदींची त्या शास्त्री बुवांच्या म्हणण्याला मान्यता आहे. त्यामुळं हा धार्मिक द्वेषाचा मुद्दा असेल तर धार्मिक द्वेष पसरवला म्हणून सर्वात आधी भारतीय जनता पार्टीची मान्यता रद्द करायला हवी. पक्षाची मान्यता रद्द करण्यास भाजपपासूनच सुरुवात करायला हवी, मनसे वगैरे नंतरचे पक्ष आहेत, असं संजय राऊत यांनी म्हटलं. संजय राऊत यांच्या या भूमिकेचं बघा खरं तर स्वागत होत आहे. राजकारणात ठाकरे शिवसेना आणि मनसे हे दोन्ही पक्ष परस्पर विरोधी वागताना आपण नेहमी पाहिलेले आहेत, पण या एका मुद्द्यावर तरी दोघांचा एकोपा दिसून आला, हेही नसे थोडके. राजकारणासाठी अहो हल्ली कुणीही कशाचंही राजकारण करतात हो, काही घटना घडो त्यात राजकारण. इथं मात्र तसं घडलं नाही, ही एक चांगली गोष्ट. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही तर महाराष्ट्राची प्रलंबित अपेक्षा आहे. दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचं सुद्धा तेच मत आहे, पण दुर्दैवानं ते नाही घडत. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे सेनेकडून मनसेला पाठबळ मिळालं ही सुद्धा एक दिलासादायक बाब मानली जात आहे. चांगली गोष्ट घडली आहे. अहो मराठीसाठी आणि मराठी माणसासाठी हे दोन्ही बंधूंनी एकत्र यावं अशी अपेक्षा आपण तर करतो आहोत, आणखीही करूया. धन्यवाद. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. पुन्हा भेटू. नमस्कार.